मित्रांनो, 009 नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज भव्य दिव्य चोराडेकरांचं मैदान झालं, तेथील एक नंबरचा मानकरी. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज कुणाबर गाडी पाहिली काय?
आज सोन्याबरोबर.
सोन्या. काय म्हणजे आज गाडी कोणी आणली?
दोन फेरी त्यांच्या ड्रायव्हरने आणली आणि एक फेरा सूरज ड्रायव्हर भेंडवडेकर त्यांनी आणली.
होय. काय आज गाडीला स्पीड कसं लागलं काय सांगता?
चांगलं आहे, गटाला, सेमीला, फायनलला पण चांगलं स्पीड लागलं.
हां. काय म्हणजे आज किती वेळा गटात पाहिली गाडी?
आज 21 नंबरला गटात पळाली, सेमी 7ला 5 नंबर तासावर पळाली, फायनलला 5ला.
हां. काय हो, आधी कुठं वासरू, गाव कुठलं वासराचं?
वासराचं गाव नंदेश्वर.
काय म्हणजे मालकाचं नाव काय?
मालकाचं नाव पहिलवान दत्ताभाऊ मोठे, नंदेश्वर.
होय. काय म्हणजे वासरात काय स्वरूप रेषा सांगताला मैदानातली वासराची?
मैदानाचं कसं शांत स्वभावाचं आहे, सुट्टीला बिट्टीला काही अडचण करत नाही.
हां.
स्पीड आहे वासराला भरपूर, शांत तेवढाच, गरम पण तेवढाच आहे.
होय. काय म्हणजे कुठनं वासरू घेतलेलं काय?
हे आमचे मित्र निलेश भाऊ काळे त्यांच्याकडून आपण घेतले, पुणे जे ते त्यांच्याकडून घेतले.
हां. काय आता वासरू किती काय किंमत?
वासराची किंमत तसं सांगू शकत नाही, कारण आपल्या भावांनी व्यवहार झालेला आहे, त्यामुळे एवढी किमतीच काय माहीत नाही.
होय.
हो.
हां. काय म्हणजे आज पहिलाच गुलाल आहे काय?
नाही नाही, 3 वेळा गुलाल आहे.
होय. कुणाबरोबर म्हणजे कुठल्या बैलात?
ठाम बैल सांगता येणार नाही, भावाला पैऱ्याचं सगळं माहीत असेल, एवढं मी सहसा येत नसतो मैदानाला.
होय.
हो.
हां हां. काय आज गाडीला मैदानाविषयी काय सांगताल आज?
मैदान चांगल्या पद्धतीने पार पडले.
कुणा अन्याय नाही काय ना?
काय नाही, काय नाही, काय नाही, व्यवस्थित मैदान झालं, पारदर्शी मैदान झालं.
काय म्हणजे इकडं तुम्ही
येतो ना त्या भागात.
इकडच्या मैदानात बिनजोड वगैरे करता का नाही वासरा?
करते, पण अजून बिंजोडचं मैदान आल्यानंतर करू ना बिंजोड.
होय. हां हां. काय म्हणजे मालकाचा अतितटीचा प्रश्न आल्यावर काय वासरानं साध्य करून धावलं काय आज?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, तुम्ही जे बोलताय ते बरोबर आहे.
हां. काय आज कसे म्हणजे गाडीला स्पीड कसं लागलं?
भरपूर स्पीड होतं गाडीला, गटाला, सेमीला.
होय. परत एकदा ही जोडी पळताना दिसेल का?
हो, दिसणार ना, दिसणार ना.
हां हां. चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद दादा.